shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, News twenty four Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जिल्ह्यात दाखल असलेल्या गुन्ह्यांचा तत्काळ योग्य तो तपास करून गुन्ह्यांची निर्गती करण्याबाबत तसेच फरारी आरोपींचा शोध घेऊन योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिल्या आहेत. त्यांनी नेमलेले विशेष पथके पोलीस ठाणे हद्दीमध्ये छापे टाकत असतात. कोणत्याही प्रकारचा अवैध धंदा ज्या पोलीस ठाणे हद्दीमध्ये निदर्शनात येईल त्या संबंधित पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी हे जबाबदार राहतील व त्यांच्या विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल, अशा सक्त सूचना त्यांनी दिल्या. रात्रीच्या वेळी शहर व उपनगरात संशयास्पदरित्या फिरणाऱ्या व्यक्तीवर नियंत्रण ठेवण्यासाठी कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. त्यानुसार तोफखाना, कोतवाली, एम I D C आणि अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यांनी रात्री गस्ती दरम्यान कारवाई करत चार संशयित इसमांना ताब्यात घेतलं असून पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तोफखाना पोलीस ठाणे हद्दीत शिवाजीनगर कल्याण रस्ता येथे गस्त करत असताना पोलीस अंमलदार सुमित गवळी व भानुदास खेडकर यांनी एका इसमाला रात्री पावणे एक वाजता संशयास्पदरित्या फिरताना ताब्यात घेतलाय. अहिल्यानगर शहरातील माळीवाडा परिसरात पाच लाख रुपये खर्च करून तत्कालीन खासदार सुजय विखे पाटील यांनी सोलर हायमॅक्स बसवला होता. मात्र महापालिका प्रशासनाकडून देखील देखभाल न झाल्याने हा हायमॅक्स नागरिकांसाठी धोकादायक ठरत आहे. वादळी वाऱ्याने तो हेलकावे घेत आहे. या हायमॅक्स दिव्याची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते नितीन भुतारे यांनी केली आहे. जिल्हा परिषदेच्या उत्तर जिल्ह्यातील एका पंचायत समितीमध्ये आणखी कोट्यावधी रुपयांचा घोटाळा झाला असून या घोटाळ्याची चौकशी अंतिम टप्प्यात आहे. या घोटाळ्यातील दोषी कर्मचाऱ्यांच्या गफल्याच्या आकड्याची जुळवाजुळव करण्यात जिल्हा परिषदेच्या अर्थ खात्याची चौकशी समिती सध्या व्यस्त आहे.
जिल्हा परिषदेत अंतर्गत येणाऱ्या जिल्ह्यातील उत्तर भागातील एका पंचायत समितीतील कर्मचाऱ्यांच्या पगाराचे पैसे पाच ते सहा कर्मचाऱ्यांनी स्वतःच्या खात्यावर वर्ग करून घेतलात. हा प्रकार सुमारे महिनाभरापूर्वी समोर आलाय. विठ्ठलवाडी कामरगाव येथे किरकोळ कारणावरून मारहाणीची घटना घडली. सोनाली सागर भोसले यांच्या राहत्या घराजवळील परिसरात तीन संशयित आरोपींनी अचानक हल्ला केला. सोनाली भोसले यांनी अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार त्या आपल्या पती व मुलांसह घरी असताना संशयित आरोपी शशिकांत सीताराम भोसले, गणेश उर्फ देवराम भोसले व आकाश प्रल्हाद पवार हे तिघे त्यांच्या घराजवळ येऊन तुम्ही येथे राहायला का आलात असं म्हणत लोखंडी पाईपने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली असं फिर्यादीत नमूद आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.